तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर हाऊस वाईफ क्रिएशन या व्लॉगमध्ये मी कोमल तुमचे खूप साऱ्या अशा मनापासून स्वागत करते. तर बघा, आजकालच्या धावपळीच्या या जीवनात तर किचनमध्ये खूप साऱ्या अशा गडबडी किंवा गोष्टी ह्या चालूच असतात किंवा लहान मुलांमध्ये प्रत्येकीला वेळ भेटतो किंवा नाही भेटत, त्यासाठी मी खूप छान अशी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. तर इथे बघा, आपल्या घरात ज्या डाळी असतात तर त्या स्टोअर कशा करायच्या. तर बघा, काही वेळेस काय होतं, आपल्याकडे जास्त डाळी असतात किंवा आपण गावावरून जर येणार असेल तर गावाकडून आपण ज्या डाळ डाळी घेऊन येतो तर त्या खूप दिवस ठेवल्या तर त्याला आळी लागते किंवा मग जाळ्या होऊन त्या खूप खराब होतात. तर त्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. तर इथे बघा, ती डाळ जी आहे तर त्या त्यामध्ये मी टाकलेलं आहे मीठ आणि आपल्याला अजून एक त्यामध्ये एक गोष्ट टाकायची आहे तर ती म्हणजे हळद. तर ही हळद आहे तर ती मसाल्याच्या पदार्थ पदार्थामध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर बघा, ही हळद ही खूप अँटीबायोटिक असते, खूप सारे ह्या हळदीचे उपयोग आहेत. तर तुम्ही ही ट्रिक नक्की यूज करून बघा, तुम्हाला खूप छान असा या हळदीच्या बाबतीत तरी रिझल्ट भेटेल. तर बघा काय होतं, डाळी ह्या प्रत्येकी पिवळ्या कलरच्या असतात, त्यामुळे डाळीला हा उपाय होऊन जातो. तर बघा, पुढचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो आहे तांदूळ स्टोअर करण्यासाठी. तर बघा, आपण किराण्यात एकदाच भरपूर सारे असे तांदूळ भरतो, काही वेळेस ते वापरले जातात किंवा काही वेळेस ते खूप दिवस असे टिकले जातात. तर ते स्टोअर करून कसे ठेवायचे यासाठी एक, एक घरगुती असा छान मी उपाय सांगणार आहे. तर इथे बघा, मी आता घेतलेलं आहे जाडं मीठ. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की ते चाळते का? तर बघा काय होतं, जाडं जे मीठ आहे तर त्यामध्ये बारीकसुद्धा मीठ येतं त्या पुड्यामध्ये. तर बघा, त्याचं काय करायचं आहे, जर या पद्धतीने तुम्ही जर ते चाळून घेतलं तर आपण ते जर तांदळाच्या डब्यामध्ये टाकलं तर आपल्याला मिठाचा काही काही वेळेस अंदाज येत नाही, कारण असं जर मीठ ठेवलं तर तांदूळ आपण धुतल्यानंतर काही मिठाचे खडे जे आहेत तर ते विरघळतात किंवा काही विरघळत नाही, कारण तांदूळ आपण हा जास्त वेळ पाण्यात भिजत ठेवत नाही किंवा तो जास्त वेळ धुवतसुद्धा नाही. तर या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, जे मोठे खडे आहेत तर तेच तांदळामध्ये टाकायचे आहे की जेणेकरून आपण जेव्हा केव्हा ते तांदूळ निवडू तर ते आपल्याला इझिली किंवा पटकन त्यामध्ये शोधता येतील किंवा सापडले जातील. यासाठी तुम्ही ही ट्रिक नक्की यूज करून बघा. तर इथे बघा, मी आता तांदळाचा डब्बा घेतलेला आहे, तर इथे मी बरणी ठेवत असते. तर बघा काय होतं, आपल्याला किचन ट्रॉल्या जर प्र असतील कोणाच्या घरामध्ये किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये आता असतातच, तर आपले जे डबे आहेत तर ते रोज वापरल्यानंतर माहीत होतात किंवा मग घाई गडबडीच्या वेळेस आपल्याला लवकर सापडत नाही. तर अशा पारदर्शी बरण्या जर तुम्ही किचनमध्ये वापरल्या तर तुमचा पटकन हाती येऊन जातं किंवा आपल्याला धावपळीच्या ह्याच्यात पटकन आपला कुकर लागला जातो. तर ही एक ट्रिक मी तुम्हाला सांगते. तर बघा, ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा. हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलाय किंवा कुठून बघताय हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर जे बेल आयकॉनचं बटन आहे तर ते बटन प्रेस करायला विसरू नका. ते बटन आव आवर्जून प्रेस करा की जेणेकरून मी नवीन व्हिडिओ जर पोस्ट केला तर तो लगेच तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल. तर बघा आता पुढची जी टिप्स आहे तर ती चपातीसाठी. तर बघा आपण काय करतो, चपाती लाटताना जे लावण्यासाठी पीठ घेतो तर ते परत डब्यामध्ये स्टोअर करतो. तर बघा हे असं जर पीठ रोज आपण केलं तर आपली जी खालची फरशी आहे ती पण खराब होते, पीठ पण खाली सांडून जातं आणि सारखा डब्याला हात लावल्यामुळे पिठाला काही काही वेळेस जाळ्यासुद्धा होतात. तर बघा यासाठी काय करायचं आहे आपल्याला की एक छोटा डबा करायचा आहे, त्यामध्ये आपण जे चपातीला लावणार आहोत ते पीठ तसंच ठेवायचं आहे. तर बघा काही काही वेळेस काय होतं, आपण गावी जातो आणि घरात हे पीठ शिल्लक राहतं. तर हे पिठाची जी ट्रिक आहे तर बघा गावी जाताना तुम्ही कितीही पीठ जरी असलं तर त्या अंदाजाने त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तुम्ही दोन महिने जरी गव्हाचं पीठ ठेवलं तर त्याला अजिबात आळी लागणार नाही. तर ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करून बघा, खूप उपयोगात पडते. मी तर गावी जाताना ह्याच पद्धती वापरत असते. तुम्ही कितीही दिवस जरी ते स्टोअर करून ठेवलं तरीही तुम्ही येईपर्यंत त्यामध्ये अजिबात जाळी होणार नाही किंवा होत नाही. किंवा काय काय वेळेस काय होतं, आपण एकदाच भरपूर सारं दळण करून ठेवतो किंवा पीठ आणतो, तर ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करून बघा, खूप रिझल्ट भेटेल. तर बघा पुढची जी टीप आहे तर ती आहे गुळासाठी. तर बघा आजकालच्या याच्यामध्ये खूप केमिकलयुक्त असे गूळ जे आहे तर ते बाजारात विकले जातात. तर त्यासाठी आपल्याला करायचं काय आहे बघा, आपला जो गूळ आहे तर तो पाण्यामध्ये आपल्याला पाच ते सात मिनिट भिजत ठेवायचा आहे आणि भिजल्यानंतर आपल्याला तो गूळ जो आहे तर तो बोटांनी असा प्रेस करायचा आहे, त्याचा चुरा झाला पाहिजे किंवा आपण जे पाणी घेतलं होतं त्या पाण्यामध्ये तो गूळ जो आहे तो सहज विरघळला गेला पाहिजे. जर तो पाण्यामध्ये विरघळला तर असं समजायचं की तो सेंद्रिय गूळ आहे, असा केमिकलयुक्त गूळ नाही आहे. तर बघा आजकाल खूप ठिकाणी अशा भेसळयुक्त जे पदार्थ आहेत तर ते खूप आपल्याला बघायला मिळतात किंवा भेटतात. तर ह्या अशा ट्रिक तुम्ही नक्की यूज करून बघा की जेणेकरून त्या खूप साऱ्या आपल्याला उपयोगी पडतील किंवा उपयोगात येतील. तर बघा लहान मुलांना गूळ खायला दिल्याने तर त्यांचं रक्तसुद्धा वाढतं किंवा आपलं जे ब्लड सर्क्युलेशन असतं ते सुद्धा खूप छान प्रकारे चालतं. तर या प्रकारे तुम्ही जर मुलांना गूळ खायला देत असाल तर तो आधी या प्रकारे चेक करून बघा आणि मगच मुलांना द्या, तर खूप छान याचा सुद्धा रिझल्ट भेटतो. तर बघा हा जो गूळ आहे तर तो पूर्णपणे असा पाण्यात विरघळलेला आहे असं म्हणायला काहीही हरकत नाही आहे, रिझल्ट तुमच्या समोरच आहे. तर बघा आता पुढची ट्रिक आहे. तर नॉर्मली काय होतं बघा, अशा किसण्या ज्या आहेत तर त्या प्रत्येकाच्या घरात असतात. तर काय काय वेळेस आपण डेली यूजला ह्या किसणीच वापरतो. तर बघा यामध्ये काय करायचं, याची सारखं सारखं वापरून जे आहे तर याची धार जाते.
तर बघा रोजच्या चहासाठी किंवा मग बारीक खोबऱ्यासाठी किंवा मग शेंगदाण्याचा जर कूट लाईट वगैरे जर गेली तर तुम्ही यावर शेंगदाण्याचा कूटसुद्धा करू शकता. तर तो कसा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पोस्ट केलेला आहे तो तुमच्यापर्यंत लगेच पोचला जाईल. तर बघा इथे घेतलेला आहे मी चहाचा कप किंवा असे तुमच्या घरी चहाचा कप असतील तर तुम्हाला चहाचा कप वापरायचा नसेल तर या ठिकाणी तुम्ही आपली जी दिवाळीला मातीची पंती येते तर ती पंतीसुद्धा वापरू शकता, काही हरकत नाही आहे. तर इथे तरी मी कप वापरणार आहे, कपाला काहीच होत नाही. तर तुम्ही या पद्धतीने त्या किसणीवरती जो कप आहे तर त्या कपाने असं किसायचं आहे की जेणेकरून त्याच्या सगळ्या भागावरती तुम्ही ते किसू शकाल. या पद्धतीने करायचं आहे की सगळ्या किसणीला त्याची धार लागली जाईल. तर इथे बघा मी कपाचा तुम्हाला बूड दाखवते, तर तो आता किती स्वच्छ आणि पांढरा फटक तुम्हाला दिसत आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला कळेल की कशा प्रकारे धार लागली जाते किंवा याने कशा प्रकारे त्याला धार येते. तर आपण जेव्हा स्टार्टिंगला ह्या गोष्टी करणार आहोत त्याच्या आधी किसणीवरून तुम्ही थोडंसं असं हळूच बोट फिरून बघायचं आहे आणि ह्या गोष्टी झाल्यानंतर सुद्धा हळूच बोट फिरवायचं आहे, तुम्हाला लगेच रिझल्ट त्याचा भेटला जाईल. तर इथे बघा मी आता तुम्हाला कपाचा बूड दाखवणार आहे, तर तो कशा प्रकारे आधी क्लीन होता आणि कशा प्रकारे तो ब्लॅक होत जातो. तर इथे बघा थोडं थोडं तो ब्लॅक व्हायला लागलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण घरच्या घरी खूप साऱ्या अशा ट्रिक वापरून घरातले साहित्य खूप छान असे ठेवू शकतो किंवा धारसुद्धा आणू शकतो. तर ही ट्रिक कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तर बघा पुढची जी ट्रिक आहे तर ती पण आहे गुळासाठी. तर बघा आता मी गॅस चालू करून ठेवलेला आहे, तर त्याच्यावरती आपल्याला ठेवायचा आहे गुळाचा खडा. तर बघा हा जो गुळाचा खडा आहे तर हा केमिकलयुक्त नाही आहे, हे कसं ओळखायचं? तर बघा आता गुळ जो आहे तर तो मेल्ट व्हायला लागलेला आहे. तर बघा हा जो मेल्ट होतो तेव्हा गुळाचा वास येतो, पण जेव्हा केमिकलयुक्त असेल तर त्यामधून खूप सारी अशी दुर्गंधी येते, चांगला असा वास येत नाही. तर बघा त्याच्यानंतर मी तो गरम झाल्यानंतर असा डिशमध्ये घेतलेला आहे. तर बघा तो लगेच गुळ हा गरम केल्यावरती कडक होतो, पण तो जर लगेच कडक झाला तर त्यामध्ये केमिकल किंवा भेसळ आहे असं म्हणायला काय हरकत नाही आहे. तर बघा हा जो गुळ आहे तर तो खूप पाच ते दोन तीन मिनिट तरी तो गुळ असा मऊ राहिला पाहिजे आणि त्याच्यानंतर तो कडक झाला तरी काय हरकत नाही आहे.